पैसा महत्त्वाचा की विकास महत्त्वाचा, की तुमचे प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे, हे जनता आता दा या त्या काळामध्ये दाखवून देईल.
राहात्याचा नगराध्यक्ष असा असा पाहिजे की तो जिची सत्ता केंद्रामध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, त्याचाच उमेदवार तो निवडून आला पाहिजे आणि लोकांनी अशाच पद्धतीने निवडून दिला पाहिजे.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. आमच्या भागात जवळजवळ चौथ्या पहिले पाचव्या दिवशी पाणी होतं, आता चौथ्या दिवशी पाणी येतं आहे. पाणी हा प्रश्न खूप गरजेचा आहे. लाईट, साईड गटार, स्वच्छता, बस एवढं क्लिअर झालं ना तर आम्हाला जनतेला काही नाही लागत, तेवढंच पाहिजे फक्त लाईट, पाणी, वीज, रोड, साईड गटार, याच्यामुळे कोणाची काहीच अपेक्षा नाही.
नगराध्यक्ष असा पाहिजे का त्यांनी गोरगरिबांचे कामं केले पाहिजे आणि गरिबांना खूप खूप कठीण परिस्थितीत लोक जात आहे.
राहत्या शहराचा नगराध्यक्ष उच्च शिक्षित असावा आणि सर्वसामान्यामध्ये मिसळणारा असावा.
बरं, आता अर्थ माघारीचं
आणि त्याच्याकडं राहत्या शहराच्या विकासाचं विजन असलं पाहिजे.
राहत्यामध्ये आता अ, नगराध्यक्षपद तुम्हाला निवडून द्यायचंय कोणाला तरी, अ, तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष कसा असावा राहत्याचा?
सक्षम.
सक्षम असावा.
सक्षम असा.
मग आत्ताची एकंदरीत परिस्थिती पाहता कोण वाटतंय तुम्हाला सक्षम नगराध्यक्ष पदासाठी?
स्वाधीन गाडेकर.
स्वाती गाडेकर. का वाटतंय तुम्हाला असं?
चांगला आहे आणि राधाकृष्ण विखे पाटलांकडून उभा आहे, त्याच्यामुळे ते चांगलंच. कामं चांगले आहे त्यांचे.
त्यांच्याकडनं काही खास अपेक्षा आहेत तुम्हाला?
आहे ना, कामं आहे ना भरपूर आहे त्यांचे, त्याच्यामुळे त्या प्रोसेस पाहिजे. ठीक आहे.
काका, तुम्हाला काय वाटतंय की आता नगराध्यक्ष राहत्याचा कसा असावा व तो कोण असेल असं वाटतंय?
स्वाधीन गाडेकर.
काय वाटतंय?
आता त्यांच्या मागं सर्व जनता त्यांच्या मागच.
अच्छा, एकंदरीत कौल सगळीच जनता त्यांच्या मागे होईल असं वाटतं.
काम त्यांच्या मागं मोठा हात आहे. राधाकृष्ण पाटील दादा आहे, त्याच्यामुळं त्यांचा.
राहत्यामध्ये निवडणुका होणार आहेत, नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे, राहत्याचा नगराध्यक्ष कसा असावा?
एक सुशिक्षित, चांगला, गावाचं नेतृत्व करणारा आणि जे काही गावामधले विकास कामं ठप्प झालेले आहे त्यावरती बोलणारा, नागरिकांसाठी सक्षमपणे आवाज उठवणारा. म्हणजे आजपर्यंत या अडतीस वर्षापासून गावाचं राजकारण ठप्प झालेलं आहे. आजपर्यंत कोणी केलं न विखे आले, न पिपाडा आले, न थोरात आले विकास करण्यासाठी. पण जे वातावरण या राहता शहरामध्ये झालं आहे, आज जर विकास जर बघितला या राहता शहराचा दृष्टिकोन जर बघितला तुम्ही, तर गाव हे जे आहे हे भ्रष्टाचारामध्ये गुंतवलेलं गेलं आहे. नगर परिषदचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे, तो पण बाहेर काढण्याचा आम्ही अनेक वेळा प्रयत्न केला आहे. पण नागरिकांचे प्रश्न कोणी सोडवावे, का सोडावे, का त्यांनी यावे? अनेक वेळा जे नगरसेवक नगराध्यक्ष या ठिकाणी होऊन गेले, आजही तेच उमेदवारी करताय, पण त्यांना जनतेने का निवडून द्यावं? का कारण त्यांचं, का त्यांनी सतत उभं राहावं? कारण तुम्हाला जर डावललं आहे, तुम्ही जर विकासच नाही करू शकले तर तुम्ही पुढं काय येत आहे, का आज तुम्ही उभे राहिले?
आणि नेतृत्व करण्यासाठी तुम्हाला सक्षम उमेदवाराची गरज आहे. आणि या जनतेने ठीक आहे, आता येत्या काळामध्ये जनता दाखवून देईल, जनता सक्षम बनत चालली आहे. पैसा महत्त्वाचा की विकास महत्त्वाचा की तुमचे प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे, हे जनता आता दा या काळामध्ये दाखवून देईल.
बरं, आता एकंदरीतच काल अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे लोकांपर्यंत हे कळाले की आता उमेदवार कोण आहेत. तर ह्या उमेदवारांपैकी तुम्हाला काय वाटतं कोण नगराध्यक्ष होऊ शकतंय?
नगराध्यक्ष कसा असावा, त्याचं नेतृत्व कसं असावं याकडे लक्ष देणं. कारण की आता जर निवडणुका जर बघितल्या, हे पैसा म्हणून केलं जात आहे आणि म्हणजे नागरिकांपर्यंत आम्ही किती पैसे पोच करणार त्यावरती काय जनता बोलणार आणि पैसे म्हणून आम्हाला ते मतदान करणार. यापेक्षा जनतेने, माझं एक म्हणणं आहे जनतेला की तुम्ही पैसा बघण्यापेक्षा तुम्ही एक गोष्ट याच्या गोष्टीचा विचार करा की तुमचा विकास कर विकास कोण करणार आहे, तुमचे कामं कोण करणार आहे. आज जर गाव जर तुमचं खड्ड्यात गेलेलं आहे, भ्रष्टाचार लाखो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या राहता शहरामध्ये घडलेला आहे बा मागील पाच वर्षामध्ये, आणि गाव पूर्ण विकास कामं, रस्त्याचे कामं नाही, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छतेचा प्रश्न आहे, अनेक प्रश्नापासून वंचित आहे. मात्र या सगळ्या गोष्टीकडे लक्ष जनता का देणार आणि जनतेने का द्यावं?
बरं, मग तुम्हाला काय वाटतं की कोणता चेहरा हे सक्षमपणे हाताळू शकतं, सक्षमपणे विकास करू शकतं राहता शहराचा?
नाही, हे तर मी सांगू शकत नाही, कारण मी एक मी जर एक स्वतः चॅनलचा मालक असल्यामुळे मी यावरती बोलू शकत नाही, कारण मला नेतृत्व राहता शहराचं करायचं आहे आणि निर्भीडपणे प्रश्न मांडणारा मुलगा मी अनेक राजकीय लेख नेत्यांना जे आहे तो विरोध करणारा मुलगा आहे, त्याच्यामुळे मी सक्षम आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोलत नाही, कारण तुमचं चॅनल पण मी अनेक वेळा बघतो. मी काय माझ्या माझ्या आहे माझ्याकडे आहे ते चॅनल, मी बातम्या तुमच्या बघत असतो त्या त्याच्यावरती. पण मग माझं नागरिकांना एक आव्हान आहे किंवा माझं महत्त्वाची सूचना आहे नागरिकांना की तुम्ही असं नेतृत्व या ठिकाणी करा, कारण की आता जर बघितलं तर दोन्ही पण जे आहेत गाडेकर गाडेकर म्हणून आहे दोन्ही पण नगराध्यक्षाचे उमेदवार, पण या राहता शहरामध्ये गाडेकरांचं वर्ष जास्त आहे, त्यांची संख्या जास्त आहे. पण आटीतटीची लढाई कुठे माहिती आहे का, की पक्ष अपक्ष म्हणजे विखे पाटील म्हणून आहे की थोरात आणि कोल्हे गट असे असं माझ्या नजरेमध्ये आहे ते की ते दोन गट या ठिकाणी झाले, कारण की महाविकास आघाडी ते या ठिकाणी नाहीच आहे. त्याच्यामुळं आता निवडून कोणाला द्यायचं म्हणजे नागरिकांचा महत्त्वाचा प्रश्न हा नागरिकांना आहे, माझा नाही. मी तर बोलू शकत नाही किंवा तुम्ही पण बोलू शकत नाही, त्याच्यावरती नागरिक ठरवणार आहे की कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला यावरती बसवायचं या खुर्चीवरती, आणि कोण तुमचं नेतृत्व करणार आहे, तुमचे प्रश्न कोण मिटवणार आहे, याकडे नागरिकांचं लक्ष असणार आहे आमचं.
आता राहत्यामध्ये निवडणुका होणार आहेत, राहत्यात तुम्हाला आता नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे, तर तुम्हाला काय वाटतं की राहत्याचा नगराध्यक्ष कसं असलं पाहिजे?
राहत्याचा नगराध्यक्ष असा असा पाहिजे की तो जिची सत्ता केंद्रामध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, त्याचाच उमेदवार तो निवडून आला पाहिजे आणि लोकांनी असाच प्रतिनिधी निवडून दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याचं कारण की लोकांना जर सुविधा पाहिजे असेल तर त्यांना हाच मार्ग आहे.
हम्म, हम्म. बरं, मग तुम्हाला एकंदरीत काय वाटतंय की कोण होईल नगराध्यक्ष राहताचा?
अध्यक्ष हा भारतीय जनता पक्ष सोडतात.
काय वाटतंय पण तुम्हाला?
हा
म्हणजे केंद्रात आणि शासनात स- सरकार आहे महाराष्ट्र शासनात, त्याच्यामुळे भाजपचा
भाजप सरकार पाहिजेलच आणि ती काळाची गरज.
आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होणार आहेत, तर राहत्या शहरात एकंदरीत परिस्थिती बघता तुम्हाला काय वाटतं, राहत्याचा नगराध्यक्ष कसा असला पाहिजे?
राहत्याचा नगराध्यक्ष सगळा सुसंस्कृत असला पाहिजे. त्याच्यानंतर समाजाची त्याला माहिती पाहिजे, विकास कामं कशी करावं याची माहिती पाहिजे आणि समाजमान्य पुरुष जर इथला नगराध्यक्ष झाला तर राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली राहत्याची चांगलीच प्रगती होईल. कारण ह्या राहत्या शहराचं संपूर्ण व्यवस्थापन कोलमडलेलं आहे, व्यापार ठप्प झालेला आहे आणि मोठी शक्ती एखादी जर एखाद्या माणसाची उभी राहिली तर ती शंभर टक्के त्या गावचा किंवा त्या माणसाचा विकास शंभर टक्के होतो. म्हणून चांगल्या व्यक्तीला जर लोकांनी मतदान केलं तर शंभर टक्के गावचा विकास होईल.
मग परिस्थिती पाहता तुम्हाला आता उमेदवारीचा अर्ज अ, माघारी घ्यायचा शेवटचा दिवस होता काल, त्यामुळे आता उमेदवार कोण कोण असणार आहेत हे जवळ म्हणजे फायनल झाले, तर तुम्हाला माही काय वाटतंय की कोण ह्यातला उमेदवार नगराध्यक्ष होऊ शकतो?
नाही, अजून तसं काही चित्र स्पष्ट झालं नाही, पण दोन तीन दिवसात नक्कीच होईल. हो, असं लोक काय अजून ओपन बोलत नाही. बघ कुणाच्या पारड्यात किती मतं जातील याचा काय अजून कुणाला अंदाज नाही.
म्हणजे एका कोणाची हवा सध्या नाहीये.
नाही, अजून तर नाही.
नगराध्यक्ष असं पाहिजे असं पाहिजे की त्यांनी राहत्याचा विकास केला पाहिजे, तो खूप गरजेचा आजच्या काळात. आणि सध्या राहत्याची परिस्थिती रोड, रस्ते, लाईट, साईड गटार आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. आमच्या भागात जवळजवळ चौथ्या पहिले पाचव्या दिवशी पाणी होतं, आता चौथ्या दिवशी पाणी येतं आहे. पाणी हा प्रश्न खूप गरजेचा आहे. लाईट, साईड गटार, स्वच्छता, बस एवढं क्लिअर झालं ना सामान्य जनतेला काही नाही लागत, तेवढंच पाहिजे फक्त. लाईट, पाणी, वीज, रोड, साईड गटार, याच्या पलीकडे कोणाची काहीच अपेक्षा नसते, तेवढंच पाहिजे असतं.
आता निवडणुकीचे अर्ज माघारी घ्यायचा काल शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे एकंदरीत उमेदवार कोण आहेत हे स्पष्ट झालंय. तर त्या उमेदवारांपैकी नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
एवढं स्पष्टपणे नाही बोलता येणार ना,
तरी एकंदरीत जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असेल?
ते जनतेचा कोल वेळेला कळतो ना मॅडम, आई टायमाला कळतो, आत्ता कोणीच सांगू शकत नाही.
बाबा नमस्ते, तुमचं नाव?
नमस्कार. बाळासाहेब सीताराम सदाफळ.
अच्छा, आता राहत्यामध्ये निवडणुका होणार आहे ते तुम्हाला माहित असेल, नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे, तर एकंदरीतच नगराध्यक्ष राहत्याचा कसा असला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
बरोबर. हो, नगराध्यक्ष सगळ्यांचं काम केलेलं पाहिजे. आणि आता नवीन नगराध्यक्ष उभे राहिले, जुन्या नगराध्यक्ष लक्ष देत नव्हते, बरोबर का नाही? काही नगरसेवक म्हणजे त्या वार्डामधून निवडून आले का ते लक्ष देतच नाही कोणाकडे, फक्त निवडून येऊस तर ते गोड बोलतात.
बरं, आता उमेदवार स्पष्ट झालेत, कोण निवडणुकीसाठी उभं राहिले, तर त्या उमेदवारांपैकी कोण वाटतंय नगराध्यक्ष होईल?
नगराध्यक्ष माझ्या अंदाजे ना बरं का, स्वाधीन गाडेकर मला असा वाटतोय.
का बरं?
का बरं म्हणजे ते नवीन असल्यामुळं आणि न- कसं आहे, पहिले जे नगराध्यक्ष निवडून दिले त्यांनी काहीच केलं नाही. स्वाधीन गाडेकर मस्त माणूस, डॉक्टरचा माणूस आहे तो, बरोबर का नाही? मी दवाखान्यात काम करतो, मैड हॉस्पिटलला काम करतो, बरोबर का नाही?
बरं, आता राहत्यामध्ये नगराध्यक्ष कोण होईल किंवा र- नगराध्यक्ष तुम्हाला कसं पाहिजे, काय सांगाल?
नगराध्यक्ष असा पाहिजे का त्यांनी गोरगरिबांचे कामं केले पाहिजेत आणि गरिबांना खूप खूप कठीण परिस्थितीत लोक जात आहे. नाव त्यांनी जर शब्द जर दिला तर तो शब्द त्यांनी पुरा केला पाहिजे. नगराध्यक्ष कोण होईल काय हे आपण तुम्ही आम्ही नाही ठरवणार, ही जनता ठरवणार. जो चांगलं काम करेल त्याला लोक मतदान करतात. आता आपण
कौल कोणाच्या बाजूने असं तुम्हाला वाटतंय?
कौल तर आता सध्या सांगू शकत नाही.
अच्छा.
जो चांगलं काम करेल, जो जनतेच्या याच्यात असेल तो नगराध्यक्ष नक्की होणार. नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी गोरगरिबांचे कामं करावं एवढीच अपेक्षा.
नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होणार आहेत आणि अ, एकंदरीत राहत्या शहराचा नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
राहत्या शहराचा नगराध्यक्ष उच्च शिक्षित असावा आणि सर्वसामान्यामध्ये मिसळणारा असावा.
बरं, आता अर्ज माघारीचा
आणि त्याच्याकडं राहत्या शहराच्या विकासाचं विजन असलं पाहिजे.
अच्छा.
राहत्या शहराच्या अ, मूलभूत प्रश्नांची त्याला जाण असली पाहिजे, असा राहत्या शहराचा नगर नगराध्यक्ष असावा.
बरं, आता काल अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे उमेदवार स्पष्ट झालेत, तर त्या उमेदवारांपैकी नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो. डॉक्टर स्वाधीन गाडेकर.
काय वाटतंय तुम्हाला?
एक उच्च शिक्षित शैक्षिक नेतृत्व आहे, सर्वसामान्यमध्ये मिसळणारा कार्यकर्ता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, या मतदारसंघाचे नेते आमचे माननीय राधाकृष्ण विखे पाटील, आपण ज्या छताखाली उभं आहे आज ते आम्हाला लाभार्थी म्हणून अकरा हजार आर सी सी गाळा दिले, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या मागं ठामपणे उभं आहे. तो जे उमेदवार देतील त्या उमेदवाराचा आम्ही प्रचार करणार आणि त्या उमेदवाराला आणि त्याच्यातल्या त्याच्यात उमेदवार पण चांगलाच दिलेला आहे त्यांनी, म्हणजे जनमानसातला उमेदवार त्यांनी जनतेसमोर दिलेला आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही.
तो नगराध्यक्ष कसा असावा राहत्यासाठी, तुम्हाला काय वाटतं?
जनतेचं म्हणजे नाही का असं कल्याण करणारा असावा आणि प्रत्येकाचे ज्या काही बारीक मोठी नाही का तळागाळातल्या लोकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या पूर्णपणे सोडवणारा असावा.
आता एकंदरीत उमेदवार जे फायनल झाले त्यातला कोण नगराध्य नगराध्यक्ष होईल असं तुम्हाला वाटतंय?
कन्फर्म माहीत नाही, आता बघू त्या टायमिंगलाच.
अच्छा.
तुम्हाला काय वाटतं ह्यावेळेस कोण नगराध्यक्ष होईल?
स्वाधीन गाडेकर.
का बरं?
काम आहे तेवढं, साहेबांचं काम आहे, दादांचं काम आहे.
विकास कसं?
विकास भरपूर झालेला आहे.
अजून काय?
आणखी काही नाही झालं, आज विकास भरपूर आहे. लाईट आली सगळीकडं. आता आमचा वार्ड दहा नंबर आहे, आम्ही जंगल वार्डातले, तिकडं आमच्या घरोघर लाईट आली आहे.
हे सगळं दादांमुळे झालेलं आहे. त्याच्यामुळे स्वाधीन दादा निवडून येणार.
स्वाधीन गाडेकर.
का बरं?
हं?
का ते का?
बस कार्य चांगलं आहे, पक्षाचं कार्य चांगलं आहे, आमदाराचं कार्य चांगलं आहे, मंत्र्याचं आमच्या भागात शिर्डी मतदारसंघात त्यातल्या त्या दृष्टिकोनातून तेच येते, दुसरं कोणी येणार नाही.
तुम्हाला काय वाटतं ह्यावेळेस अ, कोण नगराध्यक्ष होत?
आता जनता आहे, जनतेचं काय सांगता येतं?
तुमचं मत काय? काय विकास झाला पाहिजे?
विकास तर होताच भरपूर राहिलेला आहे, पण आता काय सांगेल, सांगून सांगून काय सांगणार जनता बी असं आहे ना.
नमस्कार काका, तुमचं नाव काय?
बाळासाहेब खाडे.
तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोण नगराध्यक्ष होईल?
काय सांगता येत नाही.
काय विकास झाला पाहिजे?
विकास तर सगळाच झाला पाहिजे, रोड झाले पाहिजे.
जसं की
रोड आहे, गल्ली बोळातले नाही का रस्ते ते झाले पाहिजे. काय लाईट लाईट नाही, लाईट
आता काय सांगावा, ज्याची पार्टी येईल त्याची नुसतं मतदान देणं आहे. हा चांगलं झालं पाहिजे विकास, बस एवढंच आहे. राहतं सुधारलं पाहिजे, रात्याला पाणी बिणी चांगलं पाहिजे, असं असं नगराध्यक्ष झाले पाहिजे, दुसरं काही नाही.
मला काय वाटतं कोण निवडून
इथं विखे पाटील.
का बरं?
डॉक्टर स्वाधीन गाडेकर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि ते निवडून येतील.
काय विकास?
कारण विखे पाटलांचं विजन आहे विकास, आणि विकास हाच त्यांचं ध्येय आहे आणि आमच्या राहत्यामध्ये विकास विखे पाटीलच करू शकतात.
काही सांगू तर आम्हाला रिक्षा चालवायची
जसं
नाही नाही आम्हाला रिक्षा चालवायची आहे, आम्ही कोणाच्या विरोधात बोलणार नाही, कोणाच मन काही नाही आमचं, ज्याचा विकास आहे तोच येणार असं बोल. ज्यांनी विकास पहिला केला तेच विश्वस्त.
तर हातामध्ये कोण नगराध्यक्ष होणार?
नगराध्यक्ष का स्वाधीन गाडेकर.
का ते का?
चांगलं आहे, फ्रेश माणूस.
आलते.
हं?
अजून काय का केले ते?
काम केलं म्हणजे त्यांनी काय काम नाही केलं, पण विखे साहेबांनी भरपूर चांगलं काम केलं. रस्ते, सगळ्या गोष्टी, दवाखाने, सगळ्या गोष्टी त्यांनी सगळ्या व्यवस्थित पाहिजे.
जो करेल सेवा त्यांनी, दुसरे काय.
गेलो माझे राहत.
हा का? बरं, आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक चालू म्हणजे चालू आहे, तर काय वाटतं नगराध्यक्ष कोण होईल राहत्याचं?
बर. त्याचा अंदाज कसं काय सांगावं, शेवट निवडणूक आहे नाही.
हां हां.
आहे की नाही?
पण सध्या चर्चा कोणाची आहे गावामध्ये किंवा?
आता सध्या तर अजून काही नाही, आता उद्या परवा समजेल आपल्याला.
बर, काय तुमचा अंदाज काय वाटतो?
असं अंदाज काही सांगू शकत नाही, असं बोलायचा उद्देश आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, असं एखादं येडाबागडा येऊ शकतो, काय सांगते.
हम्म, हम्म. हा दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
बाळासाहेब पुंड.
अच्छा, तुम्ही राहत्याचेच ना?
हो रा
अच्छा, आता नगराध्यक्षासाठी निवडणूक चालू आहे, काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल राहत्याचा?
हं. तर ते काय ब म्हणजे डेफिनेटली हेच होईल असं सांगता नाही येणार.
पण अ, सर, शहरातली सध्याची परिस्थिती बघता किंवा चर्चा बघता काय वाटतं, कोणाची चर्चा चालू आहे किंवा कोणाचं नाव?
चर्चा आता अंतस्थ काय सांगता येणार असं आहे ना.
अच्छा, तुमच्या कानावर पडत नाही कोणाचं काही नाव, कोणाची चर्चा?
हो. नाही का आता ते डॉक्टर डॉक्टर म्हणतात बुवा, आता मग काय.
अच्छा.
हा, स्वाधीन गाडेकर वगैरे असं चालू आहे चर्चा लोकांची आता.
अच्छा.
आता जन्मत ते काय होईल ते खरंच आहे का नाही असं.
हां हां. माहिती आता राहत्यामध्ये अ, नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक चालू आहे, तर अ, काय वाटतं कोण नगराध्यक्ष होईल असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या विखे पाटील पा पॅनलची हवा आहे, म्हणजे तेच होणार ना.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरे झाले आता काय जनतेच्या मनात काय आपल्याला सांगता येत नाही.
हम्म, हम्म.
बाकी आपण सांगू शकतो विखे पाटलाच व्हावं असं.
अच्छा, शहरामध्ये त्यांचीच हवा आहे असं वाटतं.
हो. हो.
तर नगर परिषद अ, नगराध्यक्षासाठी निवडणूक चालू आहे, काय वाटतं राहत्याचा नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं?
हं. आणि ते अजून त्यांचे आहे ना चिन्ह वगैरे अजून काहीच नाही, तसं काही प्रचारचं हे वाटेना ना, त्यामुळं काही कळून येईना ना नेमकं कोण उभं आहे बुवा, कोण कसं आहे असं.
हम्म, हम्म. पण अ, सध्या वातावरण काय म्हणतंय, चर्चा ऐकू येते का कानावर कोणाची?
तशी आता चर्चा म्हणजे आता आमदारच्या सीटं लागायला पाहिजे बुवा असं लोकांचं म्हणणं आहे सगळ्यांचंच.
हम्म, हम्म.
मग आता कोणता अध्यक्ष आहे, कोण आहे सीट ते माहिती झाल्याशिवाय काहीच बोलता येणार.
ठीक आहे, धन्यवाद. अध्यक्ष कोण होईल असं वाटतं तुम्हाला सध्या चर्चा पाहता?
बी जे पीच्याच होईल.
गावात कशामुळे असं वाटतं?
बी जे पीचे काम आहे ना
बरं, काय काय काम सांगू शकता?
भरपूर. म्हणजे आता राहता शहर स्थापन झाल्यापासून नामदार विखेंच्या माध्यमातून राहता शहराचा विकास झाला, इतक्या झपाट्याने झाला का शेजारचे श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल, त्या मानाने त्यांचा विकास नाही झाला.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळं नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खाली जे नगराध्यक्ष उमेदवार असतील ते शंभर टक्के निवडून येतील.
हम्म. अच्छा, धन्यवाद. बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. प्रकाश वाळेकर.
अच्छा, राहताचेच ना तुम्ही?
हो, राहत्याचीच.
अच्छा, आत्ता राहता शहराचा नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
आता एका शब्दात सांगायचं म्हणजे अ, लढे शिपाई नाम सरदार का.
हम्म.
तर जे शिपाई आहेत त्यांच्या पाठीमागे जो सरदार आहे त्याचंच नाम होईल.
हम्म, हम्म.
परंतु हे शिपाई प्रत्येक वार्डात दहा दहा, आठ आठ, नऊ नऊ केलेले, त्याच्यामुळे एका पात्रात जर एवढे ॲटम वाढलेले तर कोणता चॉईस करायचा, कोणता नापसंत करायचा, असा प्रकार मतदाराला पडतो.
हम्म, हम्म.
हां.
सध्या काय चर्चा चालू आहे, कोणाची नावाची कानावर पडतात ते?
अ, गाडेकर अ, येतील निवडून. डॉक्टर डॉक्टर गाडेकर.
कशामुळे असं वाटतं? का असं वाटतं?
आहे, नवीन आहे, उमेद आहे, कर्तबगारी आहे कामाची असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा, ठीक, धन्यवाद. दादा तुमचं काय मत आहे, तुम्ही काय सांगाल?
राहता शहरात जो कौल असेल, जो जनतेला मा मान्य असेल, ज्याच्या मनात काय आहे आपण कोणी कोणाला सांगू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मतदारांनी प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. मतदारांनी प्रत्येकाने आपलं आपलं मत पेटीत बंद पेटीत करून प्र पूर्ण उमेदवाराला सहकार्य करावे.
हम्म, हम्म.
जो अध्यक्ष असेल, जो निवडून येईल त्यांनी पूर्ण राहता शहराचा विकास करावा ही जनतेची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण बोला.
आणि आम्ही आम्ही याचं असं वि- विसंबून असतो आहे. तर आत्तापर्यंत जेवढे नगर अध्यक्ष झाले ते विकास करतो विकास करतो विकास करा, अजून काही कुठं झालेलं नाही.
हम्म.
पण आमच्या राहत्याचं असं कुठं रस्ते व्यवस्थित नाही, कुठं गटार नाही, पाणी कायम पावसाळ्यात आलं पाणी साचत असतं, कायम पाणी गटाराची व्य- समस्या आहे.
हं. सध्या राहता तालुक्यामध्ये कोणाकोणाचे नाव तुमच्या कानावर पडतात आहे किंवा काय वाटतं, एक चर्चा ऐकून कोण नगराध्यक्ष होईल असं वाटतं?
अजून तरी काय, अजून सव्वीस तारखेनंतरच ते प्र स्पष्ट होईल.
हम्म, हम्म.
जोपर्यंत चिन्ह भेटत नाही तोपर्यंत काय असं स्पष्टपणे कोणाला सांगू शकत नाही. प्रत्येकाच्या मनात आता उमेदवार बसलेला आहे, प्रत्येकाने मनामनात ठरवलेलं आहे कोणाला निवडून द्यायचं, कोणाला हे करायचं. त्याच्यामुळं कसं आहे, आता सव्वीस तारखेला जे स्पष्ट चित्र जे चिन्हाचं स्पष्ट होईल, प्रत्येक उमेदवार अपक्ष असो, पक्षाचा असो, कोणी असो,
हम्म. हम्म, हम्म.
तो ठरवतील कोणाला काय करायचं, कोणाला काय करायचं, ते लोक करून विचार करून सा- मतदान करतील.
कोण नगराध्यक्ष होईल असं वाटतं राहतेचा?
स्वाधीन गाडेकर डॉक्टर.
अच्छा, का बरं असं वाटतं?
आता सुशिक्षित माणसं आहे आणि डॉक्टर आहे, त्या लेवलने गावचा विकास व्यवस्थित होईल
हम्म, हम्म. अच्छा.
आणि अनुभव पण भरपूर आहे.